निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
वृध्द महिलेच्या बंगल्यावर दरोडा घालणाऱ्या टोळीतील चार आरोपी जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला मोठं यश आलंय. आरोपींकडून एकूण चार लाख तेवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेची ही कौतुकास्पद कारवाई. श्रीरामपूर तालुक्यातील खानापूर गावात दरोड्याची घटना घडली होती. दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजायच्या सुमारास खानापूर गावातील श्रीरामपूर तालुक्यातील एका वृद्ध महिलेच्या बंगल्यामध्ये अज्ञात सहा अनोळखी आरोपींनी कोयत्याचा धाक दाखवून तोंड दाबून फिर्यादीच्या अंगावरील व घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम बळजबरीनं चोरून नेल्याची घटना घडली होती. याबाबत श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना दरोड्याच्या गुन्ह्याची प्राथमिक माहिती मिळताच त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील police sub inspector Tushar Dhakrao व पोलीस अंमलदार बापूसाहेब फोलाने, मनोहर गोसावी, गणेश भिंगारदिवे, संदीप दरंदले, रमीज राजा अत्तार, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड, प्रमोद जाधव, अरुण मोरे व महादेव लगड अशांचं पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन केलं. दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी या पथकानं वर नमूद गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना सदरचा गुन्हा सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव याने त्याच्या साथीदारांसह केल्याचं निष्पन्न झालं. श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये या आरोपींचा शोध घेत असताना आरोपी हे श्रीरामपूर ते पडेगाव रोडने येणार असल्याबाबतची माहिती देखील या पथकास मिळाली. पथक आरोपींचा शोध घेत असताना ते बेलापूर पडेगाव रोडवर मिळून आले. संशयित इसमांना ताब्यात घेत असताना पथकाची चाहूल लागल्यानं दोन मोटारसायकलवरून चार इसम हे पळून गेले. त्या ठिकाणी मिळून आलेल्या संशयित इसमांना त्यांचे नाव विचारलं असता त्यांची समजलेली नावे अशी: बाळू उर्फ बबलू भास्कर जाधव, वयवर्ष बत्तीस, राहणार चांदे कसारे, आनंदवाडी, तालुका कोपरगाव. मयूर उर्फ सोनू दगडू पवार, वयवर्ष पंचवीस, राहणार सावळी विहीर, तालुका राहाता. सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे, वयवर्ष पंचवीस, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव.
सुनील कडू पवार वय वर्ष सव्वीस, राहणार खानापूर, तालुका श्रीरामपूर असे असल्याचं सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडून पळून गेलेले व इतर साथीदारांची माहिती विचारली असता त्यांनी पळून गेलेल्या इसमांची नावं आकाश धनु माळी, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर व इतर तीन साथीदारांची नावं माहीत नसल्याचं सांगितलं. तसेच आमचा एक साथीदार सोहम उर्फ समाधान माळी, आत्ता सध्या राहणार कोंची, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर अशी दरोडेखोरांची नावे सांगितली. या सर्वांनी मिळून हा दरोडा टाकला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी सुनील कडू पवार यांच्या सांगण्यावरून खानापूर, तालुका श्रीरामपूर येथील एका बंगल्यामध्ये रात्रीच्या वेळी एका महिलेस धाक दाखवून चोरी केल्याची माहिती दिली. आरोपींची अंगझडती घेऊन त्यांच्याकडून चार लाख तेवीस हजार पाचशे रुपये किमतीचे, त्यात विविध प्रकारच्या धातूंच्या मूर्ती, पांढऱ्या धातूंचे कॉईन, बांगडी, नाकातील नथ, पांढऱ्या मण्यांचा हार, मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपीस गुन्ह्यांच्या तपासकामी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हे करत आहे. Rajsatta News साठी प्रतिनिधी केशव असने पाटील, श्रीरामपूर. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.